Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पालम तालुक्यात विनालिलाव वाळू तस्करी जोरात. रावराजूर गावात वाळू माफियांची यंत्रणा सज्ज, तो डेपो आमच्या हद्दीत नाही, तहसीलदारांची प्रतिक्रिया. परभणी जिल्ह्यातील पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम या तालुक्यात वाळू माफियांनी नदीपात्राची अक्षरशः चाळणी केली आहे. त्यात जिल्हा तालुका प्रशासनाच्या नियोजनाचा अभाव, निष्काळजीपणा, मिलीभगत असल्यामुळे जिल्ह्यात पाथरी, पालम, गंगाखेड, पूर्णा तालुक्यात खुलेआम वाळूची दाखवण्यासाठी चोरटी वाहतूक चालू आहे. त्यात शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे. आज नऊ मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र टुडे न्यूज मराठीची टीम पालम तालुक्यातील रावराजूर परिसरातील नदीपात्रात जाऊन ग्राउंड रिपोर्ट केली असता ते असे दिसून आले की वाळू माफियांनी नदीपात्रात मोठमोठे खड्डे करून नदीपात्रातील वाळू किनाऱ्यावर वाळूचे ढिगारे जमा करून हायवा वाहनाद्वारे खुलेआम वाळूची विक्री केली जात आहे. त्यात नदीपात्रात चाळीस ते पन्नास गाढवांच्या पाठीवर पोते भरून शेकडो ब्रास वाळू काढली जात आहे. इमानदार प्रशासनास दाखवण्यासाठी दिवसा वाळूची चोरटी वाहतूक बंद केली जाते व भ्रष्ट प्रशासनाच्या छत्रछायेत रात्री हजारो ब्रास वाळूची चोरटी वाहतूक सुरू होते. ग्राउंड रिपोर्ट झाल्यावर एस डी एम डापकर साहेबांना संपर्क करून माहिती दिली असता त्यांनी तहसीलदार वाघमारे यांना संपर्क करण्यास सांगितले. तात्काळ आम्ही पालम तहसील कार्यालयात प्रत्यक्ष तहसीलदार वाघमारे यांना भेटून रावराजूर परिसरातील वाळू चोरी यांची माहिती दिली असता त्यांनी सांगितले की संबंधित नदीपात्र तालुक्याच्या हद्दीत नाही आणि रावराजूर परिसरातील वाळू धक्के बंद आहेत, पण वाळूचे साठे हे पालम तालुका हद्दीत असल्याचे मान्य करतात. वाळू उपसा पूर्णा तहसील हद्दीत तर वाळू साठा पालम तहसीलदारांच्या हद्दीत, पण दोन्ही तालुके परभणी जिल्ह्याच्या हद्दीतच आहे. त्यामुळे शासनाने आपली जिम्मेदारी समजून कार्यवाही करणे अपेक्षित आहे. ही झाली एक बाजू, परंतु आम्ही प्रत्यक्षदर्शी येथे जाऊन पाहणी केली असता पालम हद्दीतील गावात पोकलेन, हायवा ट्रक अशी वाहने रावराजूर परिसरात झाडांच्या आडोशाला उभी आहेत. ही वाहने रात्री ॲक्शन मोडमध्ये येऊन वाळूची चोरटी वाहतूक करतात. ही याची वास्तव दुसरी बाजू. याला प्रशासनाचे काय उत्तर आहे हा एक प्रश्न आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट रामप्रसाद मनियार, पालम, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.